बिबट्याच्या हल्ल्यात दीड वर्षाची मुलगी मृत्युमुखी पडल्याची घटना जुन्नर तालुक्यातील शिरुरी खुर्द येथे घडली. शिरुरी खुर्द येथे चार वर्षापूर्वी उदरनिर्वाह करण्यासाठी पारनेर तालुक्यातील धोत्रे येथून आलेले धनगर कुटुंबातील संजय मोहन कोळेकर यांचा संपत किरू मोरे यांच्या शेतावर मेंढ्यांचा वाडा होता. आज पहाटेच्या दरम्यान दबा धरलेल्या बिबट्याने एका दीड वर्षाच्या संस्कृती संजय कोळेकर या चिमुरडीला जबड्यात पकडून उसाच्या शेतात धूम ठोकत ठार मारले. दरम्यान घटनेची माहिती मिळताच विघ्नहर साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर यांच्यासह वन व पोलीस विभागाचे अधिकारी कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. कोळेकर कुटुंबियांनी हंबरडा फोडत सत्यशील शेरकर यांच्यासमोर बिबट्याच्या समस्येवर बंदोबस्त करण्याची मागणी केली. सत्यशील शेरकरांनी वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना बिबट्याचे हल्ले टाळण्यासाठी दक्षता घेण्याच्या सूचना केल्या. Bureau report, A B news network.
केले ते सगळे ट्रॅप करून देतो आम्ही.
हा
आताच लगे एक दोन तासाच्या आत सगळे लवकर तेवढं करून गेले सगळे
हा
जेवढे आहेत
जेवढे.
हा हा
ते बुकटे ना तेवढे ट्रॅप करतो.
पण हा हा नरभक्षक झाला आता, त्याच्यामुळे
नाही, हा पहिलं लगेच पकडला
नाही, याला लगेच उचलतो हे, याला लगेच. हे बघा,
पकडणं गरजेचं आहे साहेब.
हा
आज संध्याकाळपर्यंत म्हणजे अशी आता सध्या मुवमेंट बघितली ना, तर एक तो संध्याकाळ किंवा उद्यापर्यंत तो इझी आपल्याला
आमच्या गावात हा,
आतमध्ये येईल.
कॅच येईल तो.
कारण का गावात तसे भरपूर ठिकाण दिसतात साहेब, सगळीकडे दिसतात आम्हाला.
कारण त्यांनी तसे बिबटे भरपूरच आहे, पण आपल्याकडे पण हा पहिला कॅच करणं महत्वाचं आहे.
पण आता ही पहिली केस झाली आमच्याकडे.
आणि फक्त आता आहे ना, एक आपल्या माध्यमातून जे आपल्या गावातले बाकीचे जे तालुक्यातले मेंढपाळ लोक आहेत त्यांनी सगळ्यांनी स्वतःचे मुलं आणि लेडीज यांना, महिला वर्गांना जसं मेंढ्यांना जाळी लावतात, वाघू लावतात, तशी स्वतःला झोपण्यासाठी ते लावले पाहिजे. मी मागं पाच सहा महिन्यापूर्वी तालुक्यातले सगळ्या तालुक्यातले मेंढपाळ लोक बोलत होते की मला भीती पहिल्यापासून होती, ही भीती होती.
बरोबर. बर का, अय तुम्ही इकडे या जरा. ए
आपण मेंढ्या सेफ करतो पण मेंढ्या सेफ करतो पण आपण स्वतः जीवाला सेफ नाही करीत असं ते महत्वाचं.
तुम्ही तुम्ही सगळ्यात महत्वाचं आहे ना,
त्याशिवाय यांना म्हणजे ना तुम्ही गाववाल्यांनी पण थोडे ना स्ट्रिक्ट करा, त्याशिवाय ऑप्शनच नाही आपल्याला काही.
तुम्ही ना सगळ्यात महत्वाचं का आता ही घटना घडलेली आहे, उद्या परत ही घटना घडू शकते. त्याच्यामुळे तुम्ही तुम्ही तुमच्या बरोबर तुमचे जे काही पाहुणे रावळे जिथं जिथं बसले, जसं मेंढ्यांना पण तुम्ही संरक्षण देऊन जाळी बिळी मारतात, तसं तुम्ही पण वाघूर बिगूर लावून किंवा काहीतरी जाळीची व्यवस्था करून आणि सावध रीतीने, आणि ज्या ठिकाणी लाईटची व्यवस्था असेल किंवा लाईटची व्यवस्था करून घ्या. ज्या ठिकाणी बसेल ज्या त्या शेतकऱ्याला सांगा का बाबा आम्हाला लाईटची व्यवस्था करून दे म्हणून, ती व्यवस्था करून तुम्ही पण हा हा काही का ना, पण आता ते
अहो दादा, लाईट खालूनच या नेत, लाईटी खालूनच नेत, लाईटी खालूनच नेत.
पण हे बघा, जरी हे बघा, ऐका,
पण
घराच्या शेजारी लावू ना.
हे बघा,
बरोबर आहे, आपण घेतलं
तेवढं तरी पण करायला पाहिजे ना.
दादा, त्याच्यामध्ये दुसरा एक विषय आहे, आपल्याकडे जी एमपी वाली जी लोक आहेत, एक मिनिट एक मिनिट जरा, आपल्याकडे बरं का पाटील, आपल्याकडे जी एमपी वाली वगैरे, आपल्याकडे एमपी वाली जी लोक आहेत ना आता राहणारी, काम करणारी, सगळी ओपनला आहेत. ती लोक सुद्धा सगळी ओपनला आहेत.
नाही नाही, पण ते पण जे ज्या ज्या शेतकऱ्याकडे आले त्यांनी ती काळजी घेतली पाहिजे ना.
हा, मध्ये काळजी घ्यायला सांगायला पाहिजे होती, कारण ती सगळी आता परवा दिवशी पाहिजे ना, सगळी ओपनला झोपत आहेत ती लोक.
त्यांचे सगळे बारकाले मेंढरे पोराचे.
वाड्याला
सगळे ओपन नाहीत पाटील ते कारण ते.
आणि त्याला पकडतो नंतर इथं ह्याच होतं पेट्रोल ड्रोन ड्रोन आहे, ड्रोन ड्रोन इथं शोधलं, दोन्ही इथं शोधलं. ऋषी, ड्रोन तर ते का थोडा अजून बिबट्याचं लोकेशन कुठे आहे का दिसतंय का बघा अजून शोधा.
ए ऋषी.
आणि बॉडी निम्मीची खाली ना ती भेटली आता वापस खाल्लेली. एक आधी खाणी जेव्हा आलो तेव्हा खालच्या वसात होता बिबट्या बसलेला, नाही इथं भेटली बॉडी.
पंचनामा झाला म्हटलं का?
याचा पण बरं का दादा, हो, याचा बंदोबस्त लय चांगला केला पाहिजे, नाही तर वेगळा पर्याय घ्यावा लागेल मग काहीतरी. बागायती एरिया आहे, दिवसाची लाईट पण नाही, रात्रीचं पाणी बिनी वाल चालू करायला जायला लागेल.
चालू आहे का फोन?
पाटील आले.